तुला एका रात्रीत तुझं पार्सल माघारी बीडला पाठवायचे आमच्या दारात. घ्यायची ना तुतारी? आपल्या सगळ्यांच्या, तुमच्या सगळ्यांच्या आदेशाने मी आजपासून तुतारी हातात घेत आहे.
धैर्यशील मोहिते पाटीलनी देवेंद्र फडणवीसला दिला मोठा धक्का. मोहिते पाटील देवेंद्र फडणवीसला म्हणाले, एका रात्रीत तुला पार्सल करू. मोहिते पाटील पुढं म्हणले, दिवाळीमध्ये त्यांनी निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती आणि भाजपसाठी ते सगळ्या मतदारसंघात देखील फिरले. मोहिते पाटील ज्या ज्या गावामध्ये प्रचारासाठी जायचे तेथील तरुण मुलं त्यांना म्हणायचे, तुम्ही जर उमेदवार म्हणून उभा राहत असाल तरच या गावात या, नाहीतर येऊ नका. पण भाजपने धैर्यशील मोहिते पाटील यांना काही उमेदवारी दिली नाही. म्हाडाच्या मतदारसंघामध्ये भाजपने तिकीट रणजितसिंह निंबाळकर यांना दिले. तर कालच धैर्यशील मोहिते पाटील यांनी तुतारी हातामध्ये घेऊन शरद पवार गटामध्ये प्रवेश केला आणि माढा मतदारसंघातील कौल देखील धैर्यशील मोहिते पाटील यांच्या बाजूनेच आहे. त्यामुळे म्हाडाच्या मतदारसंघातील धैर्यशील मोहिते पाटील हे शंभर टक्के निवडून येतील असं त्यांच्या मतदारसंघातील लोकांचं म्हणणं आहे. पक्षप्रवेश करताना धैर्यशील मोहिते पाटील काय म्हणाले ऐका.
फक्त एका माणसाला मला आज उत्तर द्यायचं आहे. एका माणसाला आपण त्याला निवडून दिला आहेत ना. एक मिनिट, एक एक मिनिट, एक मिनिट. त्यानं मांडव्यात एक प्रश्न विचारला. मांडव्यात मांडव्यात म्हणला, सत्तर पंच्याहत्तर वर्षात काय विकास झाला ते मी या पाच वर्षात केला, मी फक्त अडीच वर्षात केला. हा, मी फक्त एकच उत्तर देतो, दादांच्या सांगण्यावरून इथं जेवढी बसलीत ना त्या सगळ्यांनी एका रात्रीत तुला आमदार केला. आणि तुला एका रात्रीत तुझं पार्सल माघारी बीडला पाठवायचे आमच्या दारात.